श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, या दिशेला मोरपंख ठेवा, पैसे तुमच्याकडे आकर्षित होतील. मित्रांनो, घरात मोरपंख असणे खूप शुभ मानले जाते. मोरपंख घरातील नकारात्मक ऊर्जा आणि गरिबी नष्ट करतो. शास्त्रांनुसार मोरपंख हे सुख आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. खूप चमत्कारिक असण्यासोबतच ते घरातील सर्व प्रकारच्या वास्तुदोषांना दूर करते. वास्तुशास्त्रात घरात मोरपंख ठेवण्याचे काही नियम सांगितले आहेत. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि संपत्तीचे आशीर्वाद हवे असतील तर तुम्ही तुमच्या घरात मोरपंख ठेवावा. पण घरात मोरपंख ठेवताना काही खास नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. वास्तुशास्त्रात मोरपंख ठेवण्याची योग्य दिशा आणि ठिकाण सांगितले आहे. जर तुम्ही नियमानुसार तुमच्या घरात मोरपंख ठेवला तर ते तुमच्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा काढून टाकते. हे तुमच्या आयुष्यात ऊर्जा आणि चालू असलेल्या सर्व समस्या दूर करेल. घरात मोरपंख ठेवण्याचे अनेक फायदे आहेत, परंतु त्यांचा वापर संपत्ती आकर्षित करण्यासाठी सर्वाधिक केला जातो. जर तुमच्या घरात पैशांची कमतरता असेल, पैसे तुमच्या हातात येतात पण राहत नाही, तर तुम्ही तुमच्या घरात मोरपंखाचा हा उपाय नक्की करून पहा. अनेक लोकांच्या घरात मोराचे पंख असतात, पण त्यांना मोराचे पंख योग्य दिशेने आणि योग्य ठिकाणी ठेवण्याचा नियम माहीत नसतो. म्हणूनच घरात मोरपंख असूनही त्यांच्या घरात गरिबी आणि दुःख असते. जर तुम्हाला तुमच्या घरात अशा समस्या राहू नयेत असे वाटत असेल तर तुम्हाला मोरपंख योग्य दिशेने ठेवावा लागेल, जेणेकरून तुमच्या घरात संपत्ती वाढेल. वास्तुशास्त्रानुसार आज आम्ही तुम्हाला घरात किती मोरपंख ठेवावेत याबद्दल एक रहस्य सांगणार आहोत. सर्वप्रथम आपल्या मोरपंखांचे धार्मिक महत्त्व माहीत असले पाहिजे. आपल्या प्राचीन पुराणांमध्ये मोरपंख हे एक चमत्कारिक साधन मानले जाते. हे अनेक प्रकारच्या तांत्रिक कार्यांमध्ये देखील वापरले जाते. तंत्रसाधनेत याचा वापर संमोहन, शत्रूंचा नाश आणि वाईट शक्तींचा नाश करण्यासाठी केला जात आहे. याशिवाय ज्योतिषशास्त्रातही मोरपंखाचा वापर केला जातो. ज्योतिषशास्त्रात मोर मोराच्या पंखांशी संबंधित उपाय देखील सांगितले आहेत. आयुर्वेद इत्यादी ग्रंथांमध्ये रोगांचा नाश करण्यासाठी मोरपंख देखील उपयुक्त आहे. मोरपंख केवळ वाईट शक्तींना घरापासून दूर ठेवत नाही, तर मोरपंखाच्या भीतीमुळे सापासारखे विषारी प्राणीही घरात प्रवेश करत नाही. म्हणूनच जंगलात राहणारे लोक जे त्यांच्या घराजवळ ठेवत असत. पुराणांमध्ये मोराशी संबंधित अनेक कथा लिहिल्या आहेत. पक्षीशास्त्रात मोराशी संबंधित एका कथेत उल्लेख आहे. प्राचीन काळी संध्या नावाचा एक राक्षस होता असे वर्णन आहे, जो खूप शक्तिशाली आणि महान तपस्वी होता.
गुरु शुक्राचार्याकडून शिक्षण घेतल्यानंतर संध्या नावाचा राक्षस देवांना आपला शत्रू मानू लागला. त्याला ब्रह्मदेव आणि भगवान शिव यांचे आशीर्वाद मिळाले. त्यानंतर त्याने स्वर्गावर हल्ला केला आणि अनेक देवांना कैद केले. पण त्या राक्षसाचा पराभव करण्यासाठी देवतांनी एक योजना आखली आणि त्यासाठी त्यांनी मोराची मदत घेतली. मोराच्या पंखांमध्ये सर्व देव आणि नऊ ग्रह बसले होते. त्यामुळे मोर खूप शक्तिशाली झाला आणि त्याने एक विशाल रूप धारण करून संध्या नावाच्या राक्षसाला हल्ला केला. या युद्धात संध्या नावाचा राक्षस मारला गेला. सर्व देवतांनी मोराची स्तुती केली आणि त्याला पूजा करण्याचे वरदानही दिले. तेव्हापासून मोर खूप पवित्र मानला जातो. जिथे मोर असेल तिथे ज्या ठिकाणी पंख असतो त्या ठिकाणी नऊ ग्रहांचा अशुभ प्रभाव पडत नाही. केवळ ऋषीमुनी आणि देवच नाही तर भगवान श्रीकृष्ण देखील मोराची स्तुती करतात. भगवान श्रीकृष्णाने मोराच्या श्रेष्ठतेचे वर्णन केले आहे. यासोबतच श्रीकृष्णाने मोरपंख आपल्या मुकुटात घालून त्याच्या श्रेष्ठतेचा पुरावा दिला आहे. भगवान श्रीकृष्ण मोरपंखाशिवाय कुठेही जात नसत. श्रीकृष्ण म्हणतात की आई ही शांती, आनंद आणि समृद्धीचे प्रतीक आहे. मोराचे पंख माणसाने सर्व प्रकारच्या संकटांपासून रक्षण करते. माता लक्ष्मी, देवी सरस्वती, भगवान श्री गणेश, भगवान कार्तिकेय अशा अनेक देवी देवतांचा मोराशी संबंध आहे. आई लक्ष्मी ही संपत्ती आणि समृद्धी देणारी देवी आहे. आई लक्ष्मीला मोराचे पंख खूप आवडतात. लक्ष्मी मातेजवळ मोरपंख ठेवल्याने आई प्रसन्न होते. सरस्वती मातेचे वाहन मोर आहे, म्हणूनच विद्यार्थ्यांनी त्यांच्यासोबत मोरपंख ठेवावा. जर तुम्ही तुमच्या घरात मोरपंख असलेली बासरी ठेवली तर कुटुंबात शांती आणि आनंदाचे वातावरण निर्माण होते. घरात भांडणे आणि संघर्ष होण्याची अनेक कारणे असू शकतात, परंतु सर्वात मोठे कारण म्हणजे आपल्या घरात असलेली नकारात्मक ऊर्जा. आपल्या घरात ही नकारात्मक ऊर्जा कुठून येते आणि ही नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यासाठी आपण काय करावे? वास्तुशास्त्रानुसार अनेक घरात अशा गोष्टी असतात ज्या नकारात्मक ऊर्जा पसरवतात. या गोष्टीशिवाय आपले घर चालू शकत नाही, परंतु आपण ती नकारात्मक ऊर्जा काढून टाकू शकतो. यासाठी आपल्याला मोरपंख वापरावा लागेल. मित्रांनो, तुम्हाला एक मोरपंख घ्यायचा आहे आणि तो तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाजवळ हातांनी हवेत जोरात हलवायचा आहे. तुम्हाला ते हटकून टाकावे लागेल. यामुळे मोरपंखातून निर्माण होणाऱ्या हवेमुळे तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर पडेल. जर तुम्ही दररोज सकाळी हे केले तर तुमच्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा नाहीशी होईल आणि तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जेचे वातावरण निर्माण होईल. आता जाणून घेऊया की कोणत्या तीन ठिकाणी तुम्ही मोरपंख नक्कीच ठेवावा. जर तुम्ही घरात या ठिकाणी मोरपंख ठेवला तर तुमच्या घरात कधीही गरिबी येणार नाही. पहिला मुद्दा म्हणजे तुमच्या घरातून नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यासाठी तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर गणेशाची एक छोटी मूर्ती ठेवा आणि त्या मूर्तीच्या दोन्ही बाजूला मोरपंख ठेवा. यामुळे तुमच्या घरातील वास्तुदोष दूर होतील.
दुसरे म्हणजे ग्रह ग्रहणाच्या दुष्परिणामांपासून किंवा तुमच्या ग्रहांची स्थिती खूप वाईट असल्यास तुमच्या घराचे आणि कुटुंबाचे रक्षण करण्यासाठी म्हणून तुम्हाला मोरपंखावर गंगाजल शिंपडावे लागेल. जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर तुम्ही तुमच्या घरातील शुद्ध पाणी त्यावर शिंपडावे आणि नंतर ते अशा ठिकाणी ठेवावे जिथे ते कोणालाही दिसणार नाही. मग तो बाहेरचा असो किंवा तुमच्या घरातील सदस्य असो, ते अशा गुप्त ठिकाणी ठेवावे लागेल जिथे कोणीही ते पाहू शकणार नाही. यामुळे तुमचे आणि तुमच्या कुटुंबाचे ग्रह शांत होतात. तिसरे म्हणजे वाईट नजरेपासून वाचण्यासाठी. जर तुमच्या घरातील कोणत्याही सदस्यावर, लहान मुलाला किंवा तुमच्या घरातील एखाद्या व्यक्तीवर वाईट नजर लागली असेल किंवा कोणी तुमच्या कुटुंबातील सदस्यावर काळी जादू केली असेल तर तुम्ही झोपताना त्या व्यक्तीच्या उशीखाली मोरपंख ठेवावे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी हे मोरपंख वाहत्या पाण्यात वाहून टाकावे. यामुळे त्याची सर्व वाईट नजर या मोरपंखासह पाण्यात वाहून जाईल. चौथे, जर तुमच्या मुलांना अभ्यासात रस नसेल, विद्यार्थ्यांचे मन नेहमीच भटकत असेल किंवा तुम्ही काही काम करत असाल आणि त्यावर लक्ष केंद्रित करू शकत नसाल किंवा तुमची स्मरणशक्ती कमकुवत असेल तर विद्यार्थ्यांनी मा सरस्वती सोर समोर मोरपंख ठेवावा आणि पुढील दिवसापासून ते त्यांच्या पुस्तकात ठेवावे. यामुळे विद्यार्थ्यांमध्ये एकाग्रता वाढेल आणि मा सरस्वतीचा आशीर्वाद कायम राहील. पाचवा क्रमांक, जर कोणी तुम्हाला त्रास देत असेल आणि तो जाणून बुजून अशा गोष्टी करत असेल ज्यामुळे तुम्हाला त्रास होत असेल, तो तुम्हाला वारंवार नुकसान पोहोचवण्याचा प्रयत्न करत असेल आणि तुम्हाला त्याच्यापासून मुक्ती मिळवायची असेल तर तुम्ही मंगळवारी आणि सकाळी आंघोळ न करता हनुमानजींच्या पायाजवळ मोरपंखावर सिंदूर लावावे, ते ते वाहत्या पाण्यात वाहून द्यावे आणि बजरंगबलीला तुमच्या शत्रूंपासून मुक्त होण्यास सांगा. तुम्हाला प्रार्थना करावी लागेल, तुम्हाला लवकरच त्याचे फायदे मिळतील. सहावा क्रमांक, इच्छित फळ मिळवण्यासाठी. जर तुमच्या मनातील कोणतीही इच्छा पूर्ण होत नसेल, बराच वेळ प्रयत्न करूनही तुम्हाला इच्छित फळ मिळत नसेल, तुमच्या कामात अडथळा येत असेल तर तुम्ही राधाकृष्णाच्या मंदिरात जाऊन भगवान श्रीकृष्णाला मोरपंख अर्पण करावे आणि घरी असलेल्या श्रीकृष्णाच्या छोट्या मूर्तीवर एक लहान मोरपंख ठेवावा आणि त्यांच्यासमोर तुमची इच्छा व्यक्त करावी. असे केल्याने तुमची इच्छा लवकरच पूर्ण होईल. क्रमांक सात, जर पती पत्नीमध्ये तणाव असेल, छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडणे होत असतील, घरात दररोज भांडणे होत असतील, परस्पर प्रेम कमी होत झाले असेल तर त्यांनी त्यांच्या बेडरूमच्या आग्नेय दिशेला मोरपंख ठेवावा. यामुळे दोघांमधील प्रेम वाढेल आणि परस्पर भांडणे देखील कमी होतील.
आठवा क्रमांक, घरात संपत्ती वाढवण्यासाठी म्हणून जर पैसे तुमच्या हातात राहत नसतील, पैसे घरात येतात पण लगेच खर्च होतात, तर तुमच्या घरात तिजोरी बनवताना लक्षात ठेवा की तुमच्या घराची तिजोरी पश्चिमेकडे भिंतीवर असावी लावावी आणि त्याचे तोंड पूर्वेकडे असावे. यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर नेहमीच राहील. यासोबतच तुम्ही देवी लक्ष्मीच्या पूजेमध्ये मोरपंख अर्पण करा आणि नंतर ते तुमच्या तिजोरीत ठेवा. असे केल्याने तुमची तिजोरी नेहमीच पैशाने भरलेली राहील. तुमच्या घरात सुख, शांती, समृद्धी राहील आणि तुम्हाला कधीही पैशांची कमतरता भासणार नाही. मोरपंख ठेवताना लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट. नंबर एक, मोरपंख कधीच जमिनीवर ठेवू नका. त्याचे एक पवित्र स्थान आहे, त्यामुळे तो नेहमी स्वच्छ आणि उंच ठिकाणी ठेवावा. नंबर दोन, तुटलेला किंवा फाटलेला मोरपंख वापरू नका. अशा पंखांमधून नकारात्मक ऊर्जा वाहू शकते, म्हणून त्यांना दूर ठेवावे. नंबर तीन, मोरपंखाला नियमितपणे साफ करा. त्यावर धूळ साचू नये. साफ करताना ओलसर कापड वापरू शकता. नंबर चार, मोरपंख आणि गंगाजल एकत्र वापरणे अधिक फलदायी मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार काही मोरपंख उपाय. नंबर एक, राहू केतूचे दोष कमी करण्यासाठी घराच्या नैऋत्य कोपऱ्यात मोरपंख ठेवावे. नंबर दोन, मंगळ दोष कमी करण्यासाठी हनुमानजींच्या मूर्तीसमोर मोरपंख अर्पण करावा. नंबर तीन, व्यवसायात यश मिळवण्यासाठी दुकानाच्या काउंटरवर किंवा टेबलच्या उजव्या कोपऱ्यात मोरपंख ठेवा. आयुर्वेदिक उपाय. नंबर एक, लहान मुलांना दृष्ट लागल्यास मोरपंखाने डोक्यापासून पायापर्यंत तीन वेळा उलट सुलट घालावे आणि पंख वाहत्या पाण्यात सोडावा. नंबर दोन, सांधेदुखी किंवा थंडी खूप होणे. मोरपंखाची राख जाळून तेलात मिसळून लावल्याने काही लोकांना आराम मिळतो, पण हा उपाय वैद्याच्या सल्ल्यानेच करा. मोरपंख किती ठेवावे? प्राचीन मते घरात तीन, पाच, सात किंवा नऊ पंख ठेवणे शुभ मानले जाते. पारंपरिक बासरीत पाच मोरपंख ठेवले जातात. यामुळे श्रीकृष्णाशी संबंधित ऊर्जेचे प्रतीक निर्माण होते. सावधगिरी. मोरपंख हे बाजारात अनेकदा कृत्रिम किंवा रंगवलेले मिळतात. नैसर्गिक मोरपंख वापरणेच अधिक प्रभावी मानले जाते. मोरपंखाबाबत आणखीन गूढ आणि प्रभावी माहिती. नंबर एक, मोरपंख रुद्राक्ष, शक्तिशाली रक्षण कवच. जर तुम्ही पाच मुखी रुद्राक्ष आणि एक नैसर्गिक मोरपंख एका लहान पिशवीत एकत्र ठेवून ती घराच्या मंदिरात किंवा बेडरूममध्ये ठेवली तर ती जागा वाईट दृष्ट, अपशकून आणि असुरी शक्तींपासून सुरक्षित राहते.
नंबर दोन, मोरपंख आणि कुंडलीतील दोष. कालसर्पदोष, पितृदोष, शनी साडेसाती यांसारख्या ग्रहदोषांवर मोरपंख उपयोगी आहे. उपाय: मोरपंखावर एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय मंत्र म्हणून ते घराच्या ईशान्य कोपऱ्यात ठेवावे. नंबर तीन, झोपताना मोरपंख उशाखाली ठेवण्याचे फायदे. स्वप्नदोष, वाईट स्वप्ने, झोपेत घाबरणे यावर उपयोगी. लहान मुलांना झोप न लागणे, रडणे थांबवण्यासाठी रात्री उशीखाली मोरपंख ठेवावा. नंबर चार, मोरपंख आणि दर बुधवारी आर्थिक उपाय. प्रत्येक बुधवारी सकाळी मोरपंखाला गंगाजलाने शुद्ध करून श्रीकृष्णाच्या मूर्तीसमोर ठेवावे. त्यानंतर ओम श्री श्रीये नमः हा मंत्र एकवीस वेळा म्हणावा. यामुळे आर्थिक अडचणी कमी होतात. नंबर पाच, मोरपंख आणि वैवाहिक सौख्य. मोरपंख बेडरूमच्या आग्नेय कोपऱ्यात ठेवावा. जोडीदारामध्ये प्रेम, समजूत आणि संवाद वाढतो. भांडण तणाव कमी होतो. नंबर सहा, मोरपंख वापरून घरातील वायुविकार शांत करणे. घरात नेहमी त्रास, आवाज, भांडणं होत असतील तर दर गुरुवारी मोरपंखाने घरातील प्रत्येक कोपऱ्यात एक वेळ फिरवावा. नंतर तो पंख दरवाजाजवळ ठेवा. घरात शांतता आणि सौहार्द निर्माण होणे. नंबर सात, शत्रू निवारणासाठी एक गुप्त उपाय. मंगळवार किंवा शनिवारी मोरपंखावर राम रमेय ती रामेती या मंत्राचे एकशे आठ जप करून तो मोरपंख हनुमान मूर्तीच्या खाली ठेवा. तुम्हाला त्रास देणाऱ्या व्यक्तीची आठवण करत मनात प्रार्थना करा. काही काळात त्या व्यक्तीला त्रास कमी होतो किंवा तो टळतो. नंबर आठ, सण उत्सवात मोरपंखाचा वापर. गणपती, लक्ष्मीपूजन, कृष्ण जन्माष्टमी यावेळी मोरपंख पूजेसोबत ठेवावा. विशेषतः लक्ष दीपावलीच्या लक्ष्मीपूजनात मोरपंख ठेवल्यास वर्षभर आर्थिक स्थैर्य लाभते. नंबर नऊ, अभ्यासात प्रगतीसाठी मोरपंख वापरायचा विशिष्ट मंत्र. रोज अभ्यास करू सुरू करण्यापूर्वी मोरपंखासमोर तीन वेळा म्हणावं, ओम ऐ सरस्वते नमः. पंखाला नमन करून पुस्तकात ठेवा. स्मरणशक्ती आणि एकाग्रता वाढते. मोरपंख मंत्रयुगल प्रभाव. मंत्र व लाभ. ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः धनप्राप्तीसाठी. ओम नमः भगवते वासुदेवाय सर्व सुख शांती. ओम गण गणपते नमः अडथळा दूर करण्यासाठी. विशेष टीप: घरात मोरपंखासोबत टाकाऊ वस्तू, जुने तुटलेले फर्निचर किंवा बंद घड्याळ असेल तर मोरपंखाचे प्रभाव कमी होतात. म्हणून घरात सफाई ठेवा आणि ऊर्जेचा प्रवाह मोकळा ठेवा. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.